जालना जिल्ह्यातील कुंभारी पिंपळगाव येथे तेवीस जुलै रोजी चार चोरट्यांनी सोन्या चांदीचे दुकान फोडून दुकानातून एकोणीस लाख शहात्तर हजार पाचशे रुपये सोने चांदीचे दागिने चोरून नेल्यावरून घनसावंगी पोलीस ठाणे येथे ज्ञानेश्वर मधुकर दहिवाळ यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्याचा तपास कामी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळताच या गुन्ह्यातील स्वरूप लक्षात घेता यामध्ये शक्तिसिंग उर्फ शक्तिमान प्रल्हाद सिंग टाक वय वर्षे बावीस राहणार गुरु गोविंदनगर जालना याने तसेच त्याचे तीन सहकाऱ्यांनी केला असल्याची माहिती मिळता शक्तिमान यास ताब्यात घेऊन गुन्ह्याविषयी विचारपूस केली असता हा गुन्हा त्याने सहकार्यासह सहकाऱ्यांसह केल्याचे कबूल केले. यासोबत अंबड येथील अल्टो ही चारचाकी गाडी चोरी केली असून फत्तेपूर पोलीस ठाणे येथे जिल्हा जळगाव येथील चोपडेनगर येथील चोरी पोलीस ठाणे बडोद बाजार जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील आळंद मेडिकल फोडल्याची कबुली दिली आहे. या सर्व गुन्ह्यातील सात लाख एकोणीस हजार आठशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यामध्ये एकूण पाच गुन्हे उघड झाले असून आरोपीला अटक करण्यात आली. याची माहिती पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी PrabandhBhumi Maharashtra न्यूजशी बोलताना दिली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, जालना उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, अंबड उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार सॅम्युअल कांबळे, भाऊराव गायके, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, लक्ष्मीकांत आडेप, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, सतीश श्रीवास, अंकुर धांडगे, रमेश काळे, धीरज भोसले, कैलास चेके, सौरभ मुळे, चालक अशोक जाधव यांनी केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
दिनांक तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी कुंभार पिंपळगाव येथे एक सोन्या ज्ञानेश्वरी ज्वेलर्स नावाचं सोन्या चांदीचं दुकान फुटलं होतं, ज्यामध्ये घनसावंगी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर तीनशे ब्याण्णव ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे एकतीस कंसात चार कलम तीनशे पाच भारतीय न्यायसंहितेप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा समांतर तपास करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहिती मिळाली. त्या माहितीवरून इसम नामे शक्तिसिंग उर्फ शक्तिमान प्रल्हाद टाक वय बावीस वर्ष राहणार गुरु गोविंद सिंग नगर जालना व त्याचे याची माहिती मिळाली. त्याला ताब्यात घेतले असता त्याने व त्याच्या तीन साथीदारांनी मिळून सदरील गुन्हा केल्याचे कबूल केले व गुन्ह्यातील आरोपीच्या वाट्याला आलेला मुद्देमाल सोने आणि चांदी असा एकूण पाच लाख सदुसष्ट हजार आठशे वीस रुपयाचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्याच्याकडून हस्तगत केला. तसेच अंबड येथील गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक वीस पंचवीस कलम तीनशे तीन कंसात दोन भारतीय न्यायसंहिताप्रमाणे एक एम एच बारा बी एम सत्याऐंशी झिरो सहा अशी एल एक्स I silver रंगाची अल्टो गाडी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. ती गाडी पण सदरील आरोपी यांच्याकडून हस्तगत करण्यात आली आहे. तिची किंमत आहे एक लाख पन्नास हजार रुपये. तसेच या आरोपीने चोपडा जिल्हा जळगाव व आळंद पोलीस स्टेशन वडोद बाजार जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि आपल्या हद्दीत एक तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक गुन्हा केल्याची कबुली केलेली आहे साथीदारासह. सदर आरोपीला ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण सात लाख एकोणावीस हजार आठशे वीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून इतर गुन्ह्यात त्याचे हस्तांतराची कारवाई करण्यात येणार आहे. आणि सदरील कारवाई ही पोलीस अधीक्षक मान्य श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक Shri Ayush Nopany sir, city S D P O Shri Anant Kulkarni sir व Ambad S D P O Shri Vishal Khambe sir यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.